हर्षदा खानविलकर ही एक लोकप्रिय मराठी आणि हिंदी टीव्ही अभिनेत्री आहे, जी पुढचा पाऊल, आभाळ माया आणि बिग बॉस मराठी सारख्या मालिकांमध्ये तिच्या भूमिकांसाठी ओळखली जाते. हर्षदा खानविलकर हिने आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रत्येक प्रेक्षकांच्या मनात आपलं अढळ स्थान निर्माण केलेलं आहे. हर्षदा खानविलकर ही मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्रींपैकी एक आहे. तिला कोणत्याही ओळखीची गरज नाही. प्रत्येक मराठी माणूस आणि महाराष्ट्राच्या घराघरात ती ओळखली जाते. तर हर्षदा खानविलकर यांची मुलगी कोण आहे हे आपणास माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आपण आजच्या या व्हिडिओमध्ये. हर्षदा खानविलकर यांना धृती जाधव आणि मृणाल जाधव या दोन मुली आहेत. त्यांचे माजी पती संजय जाधव हे एक चित्रपट दिग्दर्शक आहेत. त्यांच्या मुलीबद्दल आणखी माहिती जाणून घेऊ. धृती जाधव ही हर्षदा यांची मोठी मुलगी आहे. धृतीच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल किंवा कारकिर्दीबद्दल फारशी माहिती उपलब्ध नसली तरी तिचा विविध लेखामध्ये उल्लेख तिच्या आई आणि बहिणीसोबत केला जातो. मृणाल जाधव हर्षदाची धाकटी मुलगी आहे आणि ती बालकलाकार म्हणून ओळखली जाते. धृतीप्रमाणेच मृणालच्या आईसोबतच्या सहवासापलीकडे तिच्या आयुष्याबद्दल किंवा कारकिर्दीबद्दल फारशी माहिती उपलब्ध नाही. तर मित्रांनो, तुम्हाला मराठमोळी अभिनेत्री हर्षदा खानविलकर आवडतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.